नमस्कार, आप सभी देख रहे हैं India TV9 news, सच के साथ।
घटस्फोटासाठी प्रोत्साहित करून छळ, पतीसह सासूविरुद्ध गुन्हा दाखल. घटस्फोट देण्यासाठी पतीला प्रोत्साहित करून मानसिक छळ केल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात पुण्याच्या पती व सासूवर गुन्हा दाखल झाला आहे. अभिजित शेलार पती, सुरेखा कांताराम शेलार सासू, राहता विठ्ठल वार्ड गल्ली, मालगाव, सातारा, सध्या वृंदावन कॉलनी, संतोषनगर, लेन 9, कात्रज, पुणे अशी गुन्हा नोंदवल्याची नावे असून याबाबत श्रद्धा अभिजित शेलार, वयवर्ष 27, राहता मंत्रीचंडक आसरा चौक, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. यातील फिर्यादी 21 एप्रिल 2022 ते 24 मे 2024च्या दरम्यान सासरी नांदताना आरोपींनी फिर्यादीस माहेरून उदरनिर्वाहासाठी व तसेच कामधंद्यासाठी पैसे आणण्यासाठी मानसिक व शारीरिक छळ केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.